एक नंबर लाईक डन. धन्यवाद अंजली ताई. नमस्कार वैष्णवी ताई. नमस्कार अंजली ताई, स्वागत आहे तुमचं. कशा आहात वैष्णवी ताई? कशा आहात आपण? मी खूप छान, मस्त, मजेत. तुम्ही सांगा, कशा आहात ताई? जेवण झालं का आपलं? नाही ताई साहेब, आणखी फराळ करायचं आहे आता. काही 9 दिवस उपवास आहे, तर आत्ताच काम आवरलंय, तर थोडा वेळ म्हटलं रिलॅक्स आहे तर लाईव्ह घ्यावं. तुम्ही DP कसा लावता? माझा तर दिसतच नाही ऑप्शन. ते ग्रीन कलरची स्क्रीन आहे ती बघा, ऑप्शन आहे ग्रीन स्किन म्हणून आहे. आपल्या याच्यामध्येच आहे, फंक्शनमध्येच आहे. ते खूप छान आहे DP. Thank you. मी पण मस्त आहे. ओके, झालं जेवण ताई साहेब? तंटामुक्ती अध्यक्ष अयो चहा. धन्यवाद दादा, नमस्कार, स्वागत आहे. माझं पण चालू आहे जेवण. ओके ताईसाहेब, काल ऑर्डर पाठवली बरं का तुमची. उद्या परवा भेटून जाईल तुम्हाला, कारण की ऑफिस चालूच होतं तर मग पाठवून दिली. धन्यवाद तंटामुक्ती अध्यक्ष दादा, लाईक डन केल्याबद्दल. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला एक लाईक करा. हे लाईक केलं आहे, thank you. नाही आहे माझं ग्रीन कलर, तुम्हाला स्क्रीनशॉट. ओके थांबा, मी माझा पाठवते तुम्हाला. माझं मराठीतून फंक्शन आहे, मी स्क्रीनशॉट काढला, पाठवते तुम्हाला. चपाती भाजते. ओके ओके, काही हरकत नाही ताई.
हो चालेल ताई, ओके. मी स्क्रीनशॉट काढलाय, पाठवते तुम्हाला. अंजली ताई, एक दिवस आपण जॉईन लाईव्ह घेऊ. आम्ही नवीन नाही महाराजा. अच्छा, नवीन नाहीत का? Okay okay. Sorry दादा, पण ते नाव चेंज झालं ना आयडीचं, तर लक्षातच येत नाही. अच्छा, बाबाजी बोलो आदेश आहात का? हाय मामी. बापरे, नमस्कार, स्वागत आहे दीपक दादा. रामकृष्ण हरी, कसा आहेस? ओके, पाठवते ताई साहेब. हो, ओके बाबाजी, चालेल चालेल. दीपक दादा, झालं का रे जेवण? बाबाजी, जेवण झालं का तुमचं? हो झालं ताई तुझं. नको ना विराज. नाही रे दादा, फराळ करायचंय मला. नाही, ओके बाबाजी. पाऊस आहे का तुमच्याकडे बाबाजी? परत दीपक दादा, अंजली ताई, पाऊस आहे का मुंबईत आज? नको ना वीरा.
मम्मी, मला झोप आली.
मग कॅमेरा ऑफ करून ठेवा ना मी डायरेक्ट.
बरोबर.
अंजली ताई नमस्कार. नाही बाबाजी म्हणताय आपले. बाबाजी बोलो आदेश. ते पाय दीपक मामाला पाय लागलं.
तिची दुकान भेटते ना.
हम्म. वैष्णवताई आहे मी, तुम्ही बोला. ओके चालतंय अंजलीताई. अंजलीताईंचा स्वयंपाक चालू आहे आपल्या. काल होता पाऊस, आज नाही. ओके, आमच्याकडे पण नाही बरं का कालपासून, पण आज आभाळ आल्यासारखं वाटतंय. अध्यक्ष दादा नमस्कार, अंजलीताई म्हणताय.
हो ताई, मी आज पहिल्यांदा आलो आहे लाईव्हला. अरे देवा. अध्यक्ष दादा, ओके, स्वागत आहे तुमचं. मागच्या कमेंटवरून असं वाटलं मला की ओके ओके, काही हरकत नाही अध्यक्ष दादा. कांदा कापत आहे मी. हो का अंजली ताई, ओके. कापा कापा, करा स्वयंपाक करा. माझं आत्ताशिक सगळं आवरलं, फायनल झालं, पण ना मला स्वतःला फराळ करून खायचं इतकं जीवावर आलं आज. पुन्हा किचन खराब होतो, भांडी घासा ते.
बोल ना.
कमेंटच नाही.
काय बघ.
ते मावशी म्हणताय मी का ते.
इतके का?
हम्म.
याच्यात का हात आणि पाया आणि अरे कुठे दिसत आहे?
नको, ती ग्रीन कॅमेरा ऑफच छान वाटतो. हम्म, हम्म.
याच्यात येतं का?
नाही, याच्यात नाही, कॅमेरा ऑफ आहे ना आता.
होय.
हम्म.
येऊ राहिलं? कसं काय?
नाही. आदेश बाबाजी, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे. बाबाजी बोलो आदेश आदेश आदेश. हॅलो, नमस्कार बाळू दादा, कसे आहात बाबाजी? नमस्कार. ती पण आयडी बाबाजींचीच होती अंजली ताई. अध्यक्ष आहे का? कारण की मागच्या कमेंटवरून असं वाटतंय मला.
बाबाजी अंजलीताई नमस्कार म्हणताय. वैष्णवीताई आज लेट उठला, लेट उठ. नाही हो अंजलीताई, आज काय झालं, आज जास्त लोड होता कामाचा, कारण की देवपूजा म्हणजे ते करत राहते तर ती पण माझ्याकडेच होती आज. कमीत कमी देवपूजेला अर्धा तास लागतो सगळं साफसफाई ते.
E T H I
त्यामुळे ताई साहेब नमस्कार.
T
नमस्कार बाबाजी. अंजली ताई नमस्कार. Thank you बाबाजी चहासाठी. भोजन ग्रहण केले का तुम्ही? नाही ना बाबाजी, नवरात्र आहे आम्हाला,
मम्मी असं का?
फराळ करायचा आहे.
मम्मी आज ट्युशन आहे का?
हो, ट्युशन आहे आज.
आणि मम्मी पप्पा येणार, आम्ही जाणार का ट्युशन मध्ये?
दादा शाळेतून आल्यावर किती टाइम आहे विरा ट्युशनला? तू आत्ताच का बरं टेन्शन घेतो?
सर.
बाबाजी तुम्ही केलं का भोजन ग्रहण? बाबाजी आपलं भोजन झालं का? ज्ञानेश्वर महाराज की जय हो. हम्म. हो का? हो, आम्ही भोजन ग्रहण केले आहे. माऊली माऊली माऊली, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. धन्यवाद बाबाजी, धन्यवाद.
म्हणजे कोण आली अजून?
जय श्रीराम जय श्रीराम जय हनुमान ज्ञानगुण सागर. धन्यवाद बाबाजी. जय श्रीराम जय श्रीराम. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद बाबाजी.
अंजलीताई गेले का? नाही, अंजलीताईंचा स्वयंपाक चालू आहे दादा. अंजलीताई साहेब स्वयंपाक करताय. स्वयंपाक करता करता बोलताय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई साहेब. धन्यवाद अंजलीताई. राधे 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 राधे. ताई काय हरकत नाही, स्वयंपाक करा बरं का, कारण की म्हणजे तुमचा स्वयंपाक चालू आहे. मी अशी सहजच लाईव्ह चालू केलेली आहे. जय श्रीराम, जय श्रीराम. कारण की ना मला आता जर थोडा जर असं म्हणजे झोप जर लागली ना, मला फराळ करून खायचं जिवार येईन, त्यामुळे थोडा वेळ. जय श्रीराम बाबाजी, धन्यवाद. माऊली माऊली धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली. अंजलीताई बाबाजी धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र अंजलीताई. जय शिवराय, जय श्रीराम, जय शिवराय, जय श्रीराम बाबाजी धन्यवाद. चला आम्ही निघतो आता. आदेश आदेश आज्ञा असं. ओके, धन्यवाद बाळूदादा. खूप सपोर्टिंग कमेंट केल्या त्याबद्दल धन्यवाद. वेळात वेळ काढून आले त्याबद्दलही धन्यवाद. जेवण चालू आहे दादा माझं. ओके ओके अंजलीताई, सावकाश जेवा. अंजलीताई साहेब सावकाश स्वयंपाक करत असाल तर सावकाश करा, जेवण करत असाल तर रिलॅक्स जेवा. कान्हा माझा झोपला ग रे अंगाई.
मग
जा जा काय रे, जा जा रे वारे झोका दे त्याला.
जळ. मग केस दोन
केस कोण उड राहील माझे?
केसाचे दोन प्रश्न होते.
ओके, जेवण केलं का तेवढं?
हो.
हो चालेल ताई. हो अंजली ताई साहेब, काय हरकत नाही. मी पण असेच ऑन ठेवून देणार आहे थोडा वेळ. धन्यवाद ताईसाहेब, एवढं वेळात वेळ काढून कमेंट केल्यात.
मला खायचं का तुला?
नाही, मला उपवास आहे.
आलो ठेव मम्मा.
Thank you.
एक मम्मा.
रात्री पण फराळच करणार हो अंजली ताई. म्हणजे 9 दिवस उपवास असतो ना, तर भगर, तुमच्याकडे काही काही ठिकाणी वरई म्हणतात, वरई, साबुदाणा आणि राजगिरा जे असतं का ते तिन्ही एकत्र दळून आणलं जातं पिठासारखं. तर त्याची हे करायचं, म्हणजे भाकर करायची. आपण ज्वारी बाजरीची कशी भाकर टाकतो तसं, आणि त्याच्यासोबत डांगरची भाजी किंवा शेंगदाण्याची चटणी, असं फक्त शेंगदाण्याची आमटी, बटाट्याची भाजी, असं बिना विदाऊट जिरे लसूण ते काहीच नाही, फक्त शेंगदाणे, मिरची आणि ते असं करून भाज्या त्यासोबत 9 दिवस तसंच खायचं. तर मला ना ते भाकर टाकायचं कंटाळा आलाय. ते एका भाकरीसाठी गॅस भरतो, गॅस पुसा, भांडी घासा, त्यापेक्षा वेफर्स तळून खाल्लेली पुरते. रात्री करण आता. ताई, ती पेन्सिलचं ऑप्शन आहे का अंजली ताई? ते बघा तुमच्या ह्याच्या समोर तिथं येतं बरं का.
कोण?
पेन्सिलच्या ऑप्शनवर क्लिक करा अंजली ताई, मी फोटो बघितला.
हो का?
त्याच्यावरतीच होतं.
काय झालं मम्मी मम्मीला?
Hang hang hang. हो, बघितलंय मी अंजली ताई साहेब. पेन्सिलचं जे ऑप्शन आहे का त्याच्यावर क्लिक करा. नमस्कार ताई. नमस्कार किरण दादा, स्वागत आहे. कसे आहात किरण दादा? झालं का जेवण? ताई पाहिलं का? हो हो, बघितलंय अंजली ताई. पेन्सिलच्या ऑप्शनवर क्लिक करा.
मला एक स्क्रीनशॉट काढून. हो हो ताई साहेब, स्क्रीनशॉट काढते, नाही तर ते स्क्रीन रेकॉर्ड लाईव्ह आता ही बंद केली का मी पुन्हा चालू करून आणि तुम्हाला पाठवते कसं कसं हे येते. म्हणजे तुम्ही जे आपण लाईव्ह चालू करतो तो डीपी म्हणताय वरचा, की आता जो आतमधला जो मी आता माझं हे केलेलं कॅमेरा ऑफ केलेला आहे तो म्हणताय?